शिरोळच्या श्री दत्त पॉलिटेक्निकल कॉलेजला डिग्री इंजिनियरिंग कॉलेज सुरू करण्यासाठी मान्यता मिळाली आहे. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असं या शैक्षणिक संकुलाचं नाव असेल, अशी माहिती दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील आणि ट्रस्टचे संचालक ए एम नानिवडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री दत्त साखर कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबरच सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी श्री दत्त पॉलिटेक्निकल कॉलेज दोन हजार वीस साली सुरू झालं. या पॉलिटेक्निक संस्थेला डिग्री कॉलेजची मान्यता मिळाल्यानं शेतकऱ्यांच्या मुलांना माफक फीमध्ये उच्च शिक्षण घेता येणार असून शासकीय नियमानुसार गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आवश्यक तो शिक्षक वर्ग आणि शैक्षणिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत, असं दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी सांगितलं. दत्त कारखान्याचे सभासद आणि ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू करताना I T I, polytechnic बरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणं हे डॉक्टर सारे पाटील यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज दोन हजार चोवीस पंचवीस सालापासून सुरू होत असून या शैक्षणिक संकुलाचं नाव डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असं असणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे संचालक ए एम नानिवडेकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला कारखान्याचे कार्यकारी संचालक एम बी पाटील, कॉलेजचे प्राचार्य P R Patil, N B Bhole, S P Chavan, P B Patil, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni उपस्थित होते.